तर मित्रांनो, आता सकाळचे 8 वाजलेत आणि माझ्या आंघोळ आता जस्टच झाले आहे. बघू शकता तुम्ही, जस्टच आंघोळ करून बाहेर आलोय. आणि आज आता माझा प्लॅन आहे जय श्रीराम गाण्याचा स्टोरी बोर्ड बनवायचा आहे. आणि स्टोरी बोर्डसाठी मी इकडे तुम्ही बघू शकताय, काल कागद वगैरे सगळे आणून ठेवले स्टोरी बोर्डचं. हे बघा, तर याच्यावरती मी जय श्रीरामचं थोड्या वेळाने स्टोरी बोर्ड बनवणार आहे आवरून, गाण्याचं व्हिज्युअलायझेशन करून. आणि त्या अगोदर मी माझा आवरतो आणि आवरून मी आता नाश्ता करायला जाणार आहे. फायनली मित्रांनो, आता माझा आवरून झालेला आहे आणि मी आता जाणार आहे मंदिराकडं नाश्ता करायला, किंवा मी नाश्ता घरात घेऊन येऊन इथं नाश्ता करेन. आणि मग माझा नाश्ता झाल्यानंतर मी थोडा वेळ 2-4 गाणे म्हणेन किंवा मग माझं स्टोरी बोर्डचं काम चालू करेन. मंडळी, मी नाश्ता करायच्या जायच्या आधी विचार केला की आपण जरा एक गार्डनला आमच्या फेरी मारू. हे आमचं दिघ्याचं गार्डन इकडून, आणि खूप एक नंबर मस्त एक नंबर गार्डन आहे आमचं हे. आणि हे सकाळी 7ला उघडतं, 7 किंवा 5 काहीतरी टायमिंग मला आठवत नाही आहे. 6ला उघडतं आणि संध्याकाळी 5ला उघडतं. तर आपण आता दिघ्याच्या गार्डनची एक सैर करू मस्तपैकी. मित्रांनो, आता मी गार्डनची पूर्ण सैर केलेली आहे आणि आता मी पूर्ण गार्डनला चक्कर मारून झालेले आहे माझी एक नेहमीप्रमाणे. आणि आता मी नाश्ता करायला चाललेलो आहे तळ्याच्या दुसऱ्या बाजूने. तर मित्रांनो, आता मी जवळच वडापावच्या दुकानाजवळ पोहोचलेलो आहे. वडापाव समोसा पाव आमच्या इकडे फेमस आहे खूप मुंबईचा. तर मी त्या दुकानाजवळ पोहोचलेलो आहे आणि मी आता तिथे जाऊन समोसा पाव वडापाव घेणार आहे. तुम्हाला दुकान दाखवतो मी समोरच्या कॅमेऱ्यातून. समोसा पाव आणि वडापाव घेतलेला आहे आणि मी आता माझ्या घरला चाललो आहे. एकदम मस्त क्लास. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, एवढा भारी वडापाव आहे का नाही हा. आमच्या इकडं प्रभात म्हणून आहे एक हॉटेल, तिथला आहे. आणि सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे हा जो वडापाव आहे आमच्या मुंबईची ओळख आहे. म्हणजे घरातनं जी न जेवता निघतात ना बाहेर, म्हणजे भुक्या वेळेला पोटानं ज्यांना जेवायला टाईम नसतो, त्यांच्यासाठी वडापाव म्हणजे काय विचारूच नका, एक प्रकारचं जेवणच. मित्रांनो, आता माझा वडापाव खाऊन झालेला आहे, समोसा पाव खाऊन झालेला आहे आणि आता माझी एक इच्छा झालेली आहे गाणं म्हणायची. आणि मी आता एक मराठी गाणं म्हणणार आहे, तुम्हाला ऐकवतो, नीट ऐका.
रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, बनात येना जवळ घेना, बनात येना जवळ घेना. चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना, चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. हो. तर मित्रांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा खालती की मी गाणं कसं गायलं आहे. जर तुम्हाला आवडलं तर या गाण्यावरती खाली कमेंट करा. आणि आता आपण गाणं म्हणून झाल्यामुळे आता आपलं पुढचं काम करणार आहे स्टोरी बोर्ड. तर मी आता स्टोरी बोर्ड करायला चाललेलो आहे, ठीक आहे. चला. आणि मित्रांनो, आता मी आमच्या टेरेसवरती बसलेलो आहे. बघा, तुम्ही इकडे बघू शकता मी स्टोरी बोर्ड बनवायला बसलेलो आहे आणि आता मी स्टोरी बोर्ड करायला सुरू केलेलं आहे. तर आता मी स्टोरी बोर्ड करत करत सगळं काम करणार आहे माझं, ठीक आहे. चला, मी स्टोरी बोर्ड बनवतो गाण्याचा. मित्रांनो, बराच टाईम झाला आहे आणि आता मला वाटतं 2:15 वाजल्यात आणि मी बराचसा असा स्टोरी बोर्ड बनवलेला आहे. तुम्हाला दाखवतो मी स्टोरी बोर्ड बनवलेला. तर आपलं गाणं हे 2 मिनटं 55 सेकंदाचं आणि मी जवळपास 48 सेकंदाचा स्टोरी बोर्ड केलेला आहे आणि मी आता माझ्या घरला चाललो आहे. चला, मला जरा पूजेला जायचं आहे, त्यामुळे मी घरी चाललो आहे. तर मित्रांनो, आता माझं सगळं स्टोरी बोर्ड वगैरे बनवून झालं आणि खूप टाईम झाला. मला वाटतं आता 3:15 3:30 वाजल्यात आणि मी आता पूजेला चाललो आहे. बघू शकता, <laughs> पूजा करण्यासाठी चाललेलो आहे आणि माझी गाडी आता मी गाडी वगैरे पुसणार आहे व्यवस्थित आणि पूजेला जाणार आहे. तर आता आपण भेटू डायरेक्ट पूजा झाल्यानंतर.
गंधोदकमयां स्नानात श्री सत्यनारायण सांगायचं सपरिवार गंधोदक स्नानम समर्पयामी. घालत राहायचं दोघांनी.
वस्त्र व अलंकार देऊन त्याचा गौरव केला आणि आनंद असण्याने त्यांना संतुष्ट केले. त्यांचे हरण केलेले द्रव्य त्यांना दुप्पट करून परत दिलेले आहे आणि म्हणतात, साधू आता तुम्ही निजगृही जा. तेव्हा त्यांनी महाराज आम्ही तुमच्या कृपेने घरी जात आहोत असे म्हणून राजाला नमस्कार केलेला आहे. या ठिकाणी श्री सत्यनारायण व्रत कथेतील तिसरा अध्याय संपूर्ण झालेला आहे. हरे नमा हरे नमा हरे नमा. श्री तिसरे स्कंद पुराणे रेवाखंडे श्री सत्यनारायण व्रत कथेतील तृतीय अध्याय घोडा. बोला पुंडलिक वरद्यार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सत्यनारायण महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय.
आणि पूजा संपवून नुकतंच मी आता माझ्या गाडीवरून घरी चाललोय आणि तुम्ही मला बघू शकताय पूजा झालेली आहे माझी. आणि नुकतंच मी माझ्या गाडीवरून घरी चाललोय बघा. पूजा मस्त झालेली आहे आणि पूजेची चांगली दक्षिणा सुद्धा भेटलेली आहे. <laughs> सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे पूजा मस्त झाली सत्यनारायण महाराजांची. आणि आता मी घरी जाऊन थोड्या वेळानंतर माझ्या मित्राच्या कार्यक्रमासाठी जाणार आहे अलिजे यांच्या. तर माझे मित्र वाट बघताय, तर मी तुम्हाला आता घरी जाऊनच डायरेक्ट भेटेन. चला.
रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि मी नुकतीच एक पूजा संपून आलेलो आहे आणि मला आज पूजेमुळे माझ्या मित्राच्या कार्यक्रमाला जाता आलेलं नाही आहे. तर अलीबाईला सगळ्यात पहिला सॉरी की मला येता आलं नाही, पण येता येता आपल्याला एक आता भजनाची ऑर्डर आलेली आहे, तर आपण आता भजनाला जाणार आहे. तर आता तुम्ही नक्की बघा, मी भजनाला जातो आणि भजन गातोय. ते भजन कसं असेल हे तुम्हाला आता कळेलच. तर चला भजनाला. तर मित्रांनो, आता भजन संपवून मी घरी चाललेलो आहे. रात्री खूप वेळ झाला आणि भजन संपवून मी आता घरला चाललेलो आहे आणि आपला हा पण ब्लॉग इथेच संपवतो.